16. अप्रत्यक्ष प्रतिकाराचा जय व पराजय. लंडन, फ्रान्स देशामध्ये राजकारणशास्त्रातील सर्व प्रश्नांना काही विलक्षण बहर येतो यात शंका नाही. राजा हा विष्णूचा अंश आहे हे दोषत्व पोषक थोतांड फ्रान्समध्येच फोफावलेले होते. पण त्या थोतांडाचा नायनाट करण्यासही फ्रान्समध्येच लोक प्रथम पुढे आले. 18व्या शतकात रुसो व व्हॉल्टेअर या तत्ववेत्यांचा फ्रान्समध्येच उदय झाला. The Declaration of the Rights of Man या अभूतपूर्व लेखाचा प्रादुर्भाव फ्रान्समध्ये झाला. ज्या तत्वाने सर्व जगात नवीन युगाला आरंभ केला, अन्यायमूलक व जुलमी राजसत्तेच्या भूगोलावर ज्यानं घाव घातला व ज्याचा दिग्विजय होण्यासाठी सर्व चराचर उत्सुक झालेले आहेत, ते लोकसत्तेचे तत्व प्रथम फ्रान्समध्येच भरभराटीस आले. 1789 पासून 1848 पर्यंत फ्रान्समध्ये इतक्या निरनिराळ्या प्रकारच्या राज्यरचना झाल्या आहेत की सर्व जगाला भिन्न भिन्न राज्यरचनेचे गुणधर्म शिकवण्यासाठी फ्रान्स ही सृष्टीकर्त्याने एक मोठी प्रयोगशाळाच उघडलेली आहे की काय असा भास होऊ लागतो. अप्रतिहत राजसत्ता, नियमित राजसत्ता, अराजकता, लोकनियुक्त राजसत्ता, लोकप्रतिनिधिता, संयुक्त लोकसत्ता अशा परंपरेने शक्य तेवढ्या निरनिराळ्या राज्यरचना योजित हल्ली फ्रान्सने लोकसत्ता पसंत केलेली आहे. फ्रान्समध्ये गेल्या 200 वर्षात ह्या राज्यरचना इतक्या वेळा बदलल्या गेल्या आहेत की सरासरीने दर 10 वर्षांना फ्रान्समध्ये एक नवीन व घनघोर राज्यक्रांती होत होती. सुमारे 50 वर्षे जर कोणाची राज्यरचना फ्रान्समध्ये एकसारखी असेल तर ती हल्लीची लोकसत्ताच होय. इतक्या राज्यक्रांत्या झालेल्या असल्यामुळे राज्यक्रांतीच्या बहुतेक साधनांचा उपयोग फ्रान्सने केलेला आहे. त्यातही फ्रेंच लोकांची मने निसर्गतःच अत्यंत सूक्ष्मचेतन व प्रतिकारमय असल्याने त्यांच्या देशातील कोणत्याही चळवळीत एक प्रकारचे अद्भुतत्व व मनोरमत्व दिसून येते. त्यांच्या इतिहासात क्रांतीच्या सर्व आयुधांचे विशिष्ट गुणधर्म इतक्या स्पष्ट रीतीने दृग्गोचर झालेले आहेत व ते प्रयोग इतक्या कवित्वयुक्त भाषेत लोककृतींनी कालाचे पुस्तकात लिहिलेले आहेत की राजकारणशास्त्राचा सप्रयोग सुलभ व मनोरंजक ग्रंथ फ्रान्सचे इतिहासाशिवाय इतरत्र आढळणे बरेच दुर्मिळ आहे. अशा या प्रयोगशाळेत राज्यक्रांतीचे नवीन साधन म्हणून सर्वत्र विकले जाणारे पॅसिव्ह रेझिस्टन्सचे अप्रत्यक्ष प्रतिकाराचे जे तत्व, त्याचे रासायनिक पृथक्करण करणे सांप्रत अत्यंत इष्ट आहे. अप्रत्यक्ष प्रतिकार हा बहुतेक देशाच्या कायदेशीरपणाच्या कक्षेत आलेला असतो. म्हणजे अप्रत्यक्ष प्रतिकार करणे हा राजद्रोह होत नाही. ज्या सरकाराविरुद्ध आपणास जाणे असेल त्या सरकारच्या हाताखाली नोकरी न करणे, इतरांनीही नोकरी न करावी असा उपदेश करणे, त्या सरकारच्या शाळांशी, संस्थांशी व न्यायसदनांशी कोणत्याही प्रकारचा संबंध न ठेवणे, त्या सरकारला पैशाचे साह्य होऊ नये म्हणून त्याला कर्ज न देणे, त्यांच्या बँकांतून पैसे ठेवणे बंद करणे, फार काय पण त्या सरकारला करही न देणे, हे सर्व अप्रत्यक्ष प्रतिकाराचे मार्ग आहेत.
सरकारचा कायदा प्रत्यक्ष शस्त्र घेऊन न मोडता अप्रत्यक्ष रीतीनं तो निरुपयोगी करणे व तिकडे पूर्ण दुर्लक्ष करून त्या सरकारास पदोपदी अडवणे ही अप्रत्यक्ष प्रतिकाराची विधिनिषेधात्मक व्याख्या होय. सरकारच्या राज्ययंत्रांवर प्रत्यक्ष हल्ला न करता त्याचे चालन न करण्याचा संप त्या यंत्रावरील मजुरांकडून करविणे हाच अप्रत्यक्ष प्रतिकार होय. मुंबईच्या एखाद्या गिरणीचा धनी आपले म्हणणे ऐकत नसला म्हणजे त्याला तसे करणे भाग पाडण्याकरता त्याचे गिरणीत कोणीच काम करू नये म्हणून जसा मजूर लोकांचा संप होतो तसाच सर्व लोकांचा संप करून सरकारचे राज्ययंत्र बंद पाडण्याचा जो प्रयत्न तो अप्रत्यक्ष प्रतिकार होय. अशा या अप्रत्यक्ष प्रतिकाराचा आश्रय धरून वाटेल त्या सरकारास ताळ्यावर आणता येईल अशी हल्ली बऱ्याच लोकांची कित्येक देशांमध्ये प्रवृत्ती होत चाललेली आहे. त्यांचे असे म्हणणे असते की जर आम्ही सर्वांनी सरकारची नोकरी सोडून दिली तर कर वसूल कोण करणार, पोलीस कोण होणार आणि सरकारला शिपाई कोठून मिळणार? अशा अवस्थेत सापडलेले सरकार एका दिवसात एक नामशेष तरी झाले पाहिजे किंवा एक शरण तरी आले पाहिजे. शस्त्र हाती न घेता, रक्ताचा एक थेंबही न सांडता, फार काय परंतु राजद्रोहाची जोखीम अंगावर न घेता राज्यक्रांतीसारखे प्रचंड कृत्य करण्याचे अप्रत्यक्ष प्रतिकार हे एक अभूतपूर्व साधन आपण शोधून काढले आहे असा या 20व्या शतकाला यथार्थ गर्व वाटत असे. तथापि या नवीन साधनाचा उपयोग मात्र आजपर्यंत अगदी बेमालूम रीतीने कोणीही केलेला नसल्याने राज्यक्रांती करण्यास हे साधन किती उपयोगी पडेल याचा व्यावहारिक निकाल अजून लागलेला नव्हता. परंतु इतर सर्व साधनांप्रमाणेच राज्यक्रांतीच्या नवीन साधनांचाही प्रयोग फ्रान्समध्ये गेल्या पंधरवड्यात करण्यात आला. फ्रान्सच्या दक्षिणेकडच्या सर्व प्रांतात दारूचे मळेवाल्यांचा व फ्रान्सचे सरकारचा कराचे बाबतीवरून तंटा पडला. आपले म्हणणे त्या हजारो शेतकरी लोकांनी सरकारचे कानावर टोले जंग सभा भरवून व अर्ज करून घातले, परंतु या अर्जाप्रमाणे वागण्याचे सामर्थ्य नसल्याने वा इच्छा नसल्याने फ्रेंच सरकारकडून त्याचा समाधानकारक निकाल लागला नाही. दक्षिणेकडच्या फ्रेंच लोकांचा उद्देश जरी राज्यक्रांती करण्याचा नव्हता, तथापि सरकारास आपले म्हणणे ऐकण्यास भाग पाडण्यासाठी निर्वाणीचे शस्त्र उपसावे असा त्यांनी निश्चय केला व या कामी कोणत्याही जुन्या साधनांची योजना न करता त्यांनी नवीन प्रचलित होऊ पाहणाऱ्या अप्रत्यक्ष प्रतिकाराचा अवलंब केला. कोणतीही गोष्ट संघशक्तीने कशी करावी ह्याचे फ्रेंच लोकांस बाळकडूच मिळालेले असल्यामुळे व त्यांच्या प्रतिभामय व उत्साही स्वभावामुळे गेल्या आठवड्यात अभूतपूर्व, मनोहर व अत्यंत बोधप्रद अशा रीतीने अप्रत्यक्ष प्रतिकाराचा प्रयोग फ्रान्सचे रंगभूमीवर करून दाखवण्यात आला. त्या प्रयोगात अणुरेणू इतकी काटकसर किंवा हयगय झालेली नव्हती. नार्बोने या शहरी प्रथमतः मुख्य पुढाऱ्यांची गाठ घेण्यास दक्षिण प्रांताचे लोक येऊ लागले.
हजारो लोकांच्या हजारो मिरवणुकी निरनिराळ्या शहरापासून निघून नार्बोनेकडे वळल्या. त्या रात्री नार्बोने शहरात इतका अफाट समाज जमला होता की त्यांना निजावया शहरात जागा मिळेना. चर्चेस व सार्वजनिक स्थले सर्व उघडी केली तरी लाखो शेतकरी बाहेर राहिले व मग रस्त्यातून लोकांनी निजण्यास आरंभ केला. रस्त्यांना जणू काय माणसांचीच फरसबंदी केलेली आहे, इतकी दाट माणसे, स्त्रिया, पुरुष, मुले सर्व शहराच्या रस्त्यात निजली. तरी समाज अजून उरलेलाच होता, म्हणून शहराच्या नजीकच्या शिवारात लोक शिरले. पहाट होताच तिथे निश्चयाची सभा भरली व जमलेल्या कमिटीने कोणत्या तिथीला सर्व दक्षिण प्रांतात अप्रत्यक्ष प्रतिकाराला एकदम आरंभ करावयाचा हे सर्वत्रास कळविले. यावेळेस कोठेही बेकायदेशीर वर्तन घडले नाही. अखेर संकेत समय आला व अप्रत्यक्ष प्रतिकाराला आरंभ झाला. परंतु तो इतर देशात जसा झाला असता तसा नव्हे. फ्रान्समध्ये सर्व चळवळींना चालन असे कवित्वपूर्ण व अद्भुततेने देण्यात येते तसे येथेही घडले. ठरलेल्या वेळेला नार्बोने येथील चर्चेसमधील घंटा वाजू लागल्या व लगेच दक्षिणेकडल्या शेकडो शहरी व खेडोगावी अप्रत्यक्ष प्रतिकार सुरू झाला. हजारो कारकुनांनी नोकऱ्या सोडल्या, मुलांनी शाळा सोडल्या, शहरातील म्युन्सिपाल्ट्या मोकळ्या झाल्या. सर्व दक्षिणेकडील शहरांच्या मुख्य मेंबरांनी त्या ठरलेल्या तासाला राजीनाम्याच्या तारा पॅरिसला धाडल्या आणि खुद्द पॅरिसच्या लोकसभेतील दक्षिणेकडचे सभासद सभा सोडून चालते झाले. सरकारी बिल्ले व पट्टे व अधिकारदंड हजारोंनी व लाखोंनी झुगारून देण्यात आले व अशा रीतीने एका तासात फ्रान्सच्या दक्षिणेकडील विस्तीर्ण प्रांतात राज्यरचना नामशेष झाली. पोलीस उरले नाहीत, सैन्याने गोळ्या घालण्याचे नाकारले. याहून अप्रत्यक्ष प्रतिकाराशी अशी चांगली रचना करणे हे अगदी अशक्य आहे. राजकारणशास्त्रातील इतर गोष्टीप्रमाणेच अप्रत्यक्ष प्रतिकार किती पूर्ण रीतीने व कशा कौशल्याने करावा हे सर्व जगास फ्रान्सने शिकवले. अप्रत्यक्ष प्रतिकाराचा हा पूर्ण विजय होय. परंतु फ्रान्समध्ये अप्रत्यक्ष प्रतिकार काय करू शकतो हे जसे त्या लोकांनी सप्रयोग सिद्ध करून दाखवले, त्याचप्रमाणे तो काय करू शकत नाही हेही गेल्या आठवड्यात तेथेच सिद्ध झाले. मानवी मनाच्या हल्लीच्या स्थितीत अप्रत्यक्ष प्रतिकाराने सर्व निकाल लागणे दुर्घट आहे. त्या मताला सत्याच्या तत्वापेक्षा अजून बळाच्या सामर्थ्यानेच सर्व गोष्टींचा निकाल लावण्याची कशी चटक लागलेली आहे व म्हणून सामर्थ्याच्या, शरीर सामर्थ्याच्या, लष्करी सामर्थ्याच्या अभावी अप्रत्यक्ष प्रतिकार कसा लंगडा पडतो हे फ्रान्समध्ये फार चांगल्या रीतीने सिद्ध झालेले आहे. अप्रत्यक्ष प्रतिकाराने सर्व काम होईल असे वाटणाऱ्या पुढाऱ्यांना दुसरे प्रांताहून आणलेल्या लोकांकडून पकडण्यात आले. सर्व दक्षिणेभर शिपायांचा गराडा पडला, लष्करी कायदा सुरू झाला, वक्तृत्व सभा बंद पडल्या व लोकांना नुसत्या धाकदपटशाने सरकार गांगरेल ही जी आशा होती ती नष्ट झाली.
अर्थात लोकांनीही शस्त्रे उपसली. आपल्या अप्रत्यक्ष प्रतिकाराचा त्याग करून प्रत्यक्ष प्रतिकाराकडे ते वळले व आता दोन हात होऊन शेवटचा काय निकाल लागतो हे कळणे हे त्या उभयतांच्या हातातील जोरावर अवलंबून राहणार. म्हणजे अप्रत्यक्ष प्रतिकाराचे मागे लष्करी सामर्थ्य असेल तरच तो विजयी होतो, नाहीतर त्याचाही त्या अप्रत्यक्ष प्रतिकाराचाही दुर्बलत्वाने पराजय होतो, हे सप्रयोग सिद्ध केले गेले. सरळ विचार पद्धतीनेही हे सिद्ध होते. अप्रत्यक्ष प्रतिकारात एकूण एक मनुष्य अत्यंत उदात्त होईल असे गृहीत धरलेले असते. सर्वजण सरकारी नोकऱ्या सोडतील हा त्याचा मुळारंभ असतो, परंतु दारिद्र्याने निष्कांचन झालेल्या लोकात इच्छा असली तरीही इतकी उच्च स्वार्थ परावृत्ती तोलून धरण्याची शक्ती नसते. दुसरी गोष्ट अशी की अप्रत्यक्ष प्रतिकारात विरुद्ध पक्षही अत्यंत उदात्त आहे. ठरवलेले कायदे तो कधीही मोडणार नाही व नवीन जुलमी कायदे तो कधी करणार नाही असे गृहीत धरून चालण्यास आरंभ होतो. परंतु ही सर्व गोष्ट सर्वस्वी अशक्य आहे. जो लोकसंमतीच्या विरुद्ध जाण्याइतका नीच असतो तो वेळेवर नवीन कायदे करून वा जुने उकरून काढून ती लोकसंमती व तिचा अप्रत्यक्ष प्रतिकार बळाने दाबून टाकण्याइतकाही क्रूरही असतो. इंग्लंडमध्ये काही स्त्रियांनी आम्ही कर देत नाही असे म्हणताच सरकारने त्यास उचलून तुरुंगात फेकले. तरी इंग्रजी बायका व इंग्रजी पुरुष यांचा हा आपला आपापसातील प्रेमकलह आहे. संप करून खाजगी गिरण्यांचे मालकांनाही ताळ्यावर आणणे मजुरांना कठीण जाते. मग ज्या सरकारला पैशाचे, सैन्याचे व शस्त्रास्त्रांचे सबलत्व आहे ते सरकार नुसत्या रडक्या प्रतिकाराला भीक कधीही घालणार नाही. ह्या फ्रान्समधल्या प्रकरणावरून जगाने जो बोध घ्यावयाचा तोच आपल्या पुराणातील एका कथेतही फार मार्मिक रीतीने दिलेला आहे. वसिष्ठांची कामधेनू विश्वामित्र मागू लागला. वसिष्ठ ऋषीने ती न देण्याबल शक्य ते आढेवेढे घेतले. त्यानंतरही जेव्हा विश्वामित्र ऐकेना तेव्हा मग वसिष्ठाने अप्रत्यक्ष प्रतिकाराच्या तत्वाप्रमाणे निदान त्याला सहाय्य तरी करावयाचे नाही असा निश्चय केला. मी तरी माझ्या कामधेनूला जावयाला सांगत नाही, मी तिला सोडणार नाही, मी ती नेण्याचे कामी तुला कोणतेही साह्य देणार नाही, इतके सांगून तो तपोधन मुनी स्वस्थ उभा राहिला. परंतु विश्वामित्राने ती कामधेनू सोडवण्यासाठी स्वतःचे सैनिकास आज्ञा दिली. त्यावेळी दंडे ताडुनी नेता फोडी ती धेनू फार हंबरडे, तेव्हा आश्रमवासी द्विजमृग खग देवता कदंबरडे. परंतु या देवादिकांच्या रडक्या प्रतिकाराने काम भागेना. अखेर धेनू मिशे त्या मुनीची सुतपस्या सिद्धी जेव्हा कोपली व त्या कामधेनूच्या अंगात दबून बसलेल्या हजारो क्षत्रियांनी जेव्हा तरवारीवर तरवारी आदळल्या तेव्हाच मात्र वसिष्ठांची कामधेनू वसिष्ठांना परत मिळाली. दिनांक 19 जुलै 1907.